सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग ब्याण्णव. अभंग क्रमांक एकशे ब्याण्णव. म्हणवितो दास. मज एवढीच आस एक, परी ते अंगी नाही वर्म. करी आपुला तू धर्म ध्रुव, बडबडितो तोंडे. रिते भावेमविण धेंडे दोन, तुका म्हणे बरा. दावू जाणतो पसारा तीन. अर्थ, हे विठ्ठला, मला तुझा दास म्हणवून घेण्याची इच्छा आहे. खरा दास कसा बनतो याचे रहस्य मला माहीत नाही, पण तू आपला पतितांना पावन करण्याचा धर्म पाळ आणि मला तुझा दास करून घे. माझी बडबड म्हणजे भक्तिभावाविन केलेली पोकळ वाचता आहे. तुकाराम महाराज म्हणतात, भक्तीचे ढोंग मी करू शकतो, पण भक्तीचे योग्य वर्म मी जाणत नाही.